नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह येवला, येवला बाजार समिती, आंदरसूल, दिंडोरी बाजार समिती, वणी, लासलगाव, विंचूर बाजार समिती येथील आजचे बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे बाजारभाव. सुरुवात करू येवला येथून चौदा हजार क्विंटल लाल कांद्यासाठी आवक दाखल झाली चारशे पन्नासपासून एक हजार दोनशे एकाहत्तर तर सरासरी एक हजार शंभर रुपये असा कांदा इथे विकला गेला. त्यानंतर येवला आंदरसूल येथे लाल कांद्यासाठी सहा हजार क्विंटल आवक दाखल झाली तीनशेपासून एक हजार दोनशे बासष्ट रुपयापर्यंत कांदा विकला. सरासरी एक हजार एकशे पंचवीस रुपयांपर्यंत लाल कांदा आंदरसूल मार्केट येथे विकला गेला. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्यासाठी बा अकरा हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली पाचशेपासून एक हजार दोनशे सत्तर रुपयापर्यंत लाल कांदा विकला. सरासरी एक हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत सरासरी येथे कांद्याला बाजारभाव मिळाला. त्यानंतर बाजार समिती दिंडोरी बाजार समिती वणी येथे लाल कांद्यासाठी चार हजार आठशे एकोणपन्नास क्विंटल आवक दाखल झाली नऊशेपासून एक हजार सातशे पस्तीस तर सरासरी एक हजार तीनशे रुपयापर्यंत येथे लाल कांदा विकला गेला. कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्यासाठी पंधरा हजार क्विंटल आवक दाखल झाली पाचशेपासून एक हजार पाचशे एकावन्न तर सरासरी एक हजार एकावन्न असा कांद्याला इथे बाजारभाव मिळाला. मित्रांनो, इथे नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.